Hello everyone, my name is Samruddhi Vijay Chite. Today we are learn about plant structure and function. So please pay attention. So I am teach about you root. So let's see plumule and radicle. This is a fig- uh, figure of plumule and radicle. हा हे जे रॅडिकल आहे ते जमिनीच्या खाली असतं आणि हे जे प्लुमल आहे ते जमिनीच्या वरती असतं. The part that grows from inside the seed toward the soil is called the radicle. म्हणजे जे जमिनीच्या खाली असते, म्हणजे हा जो पार्ट आहे तो जमिनीच्या खाली असतो, मग त्याला आपण काय म्हणतो? रॅडिकल असे म्हणतो. आणि नंतर and the parts that grows above the soil is called the plumule. म्हणजे जे जमिनीच्या वरती असतं त्याला आपण म्हणतो प्युमल असं म्हणत असतो. नंतर the root that forms from the radicle grows into the ground. The root is thick near the ground and gradually tapers to a pointed end. This part of the plant growing below the soil from for support is called a root. म्हणजे जे रूट्स असतात ते जमिनीच्या खाली असतात, मग त्यालाच आपण म्हणतो रूट असं म्हणत असतो. आणि नंतर ते रूट कसे असतात? थिक असतात, मग त्यालाच आपण काय म्हणतो? रूट असं म्हणत असतो. Roots of some plant, plants uh, produce secondary roots that grow obliquely and spread far, far and wide in the soil. Roots support the plant. This type type of root is called a tap root. म्हणजे जे रूट असतात, म्हणजे जे सेकंडरी रूट्स असतात, म्हणजे दुय्यम जे रूट्स असतात, म्हणजे असं एक रूट आहे त्याला असे दुय्यम भाग असतात, एक भाग इकडे जातो, एक भाग इकडे जातो, मग त्यालाच आपण काय म्हणतो? टॅप रूट असं म्हणत असतो. मग नंतर root bear hair like process near the root tips. These are root hair. म्हणजे जे रूट जे खोलवर जातात, जे रूट्स खोलवर जातात आणि ते केसांसारखी प्रक्रिया करतात, याला आपण म्हणतो रूट्स हेअर असं म्हणत असतो. The root tips is delicate. This is the reason of the growth of the support. The tips is covered by cap like structure is is called the root cap. म्हणजे जे रूटचे जे टोक असतं ते कसं असतं? नाजूक असतं. मग जे टोपीसारख्या रचनेने जे झाकलेले असतात ते रूट, मग त्याला आपण काय म्हणतो? रूट कॅप असं म्हणत असतो. आणि रूट कॅप आणि रूट टिप हे जखमांपासून काय करतं? संरक्षण करत असतं. नंतर आपल्याला दिलेला आहे project. Take a glass jar and fill three quarters of it with water. Place an onion on the mouth of the jar in such a way that its roots are toward the water. Observe the growth of the roots for eight days. म्हणजे एक जार घ्यायचा आहे. जारमध्ये थ्री थ्री क्वार्टर आपल्याला त्याच्यात पाणी भरायचं आहे. पाणी भरल्यानंतर जे जारचं जे माउथ असतं त्याच्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे? ओनियन टाकायचं आहे. ओनियन टाकल्यानंतर आपल्याला ते ऑब्झर्व करायचं आहे की ते किती वाढतोय, किती दिवस, एट डेज. हां, नंतर त्याची फायब्रस रूटची डेफिनेशन दिलेली आहे. These thread like or fry fiber like roots arising from the stem are called fibrous root. म्हणजे जे रूट्स असतात, म्हणजे धाग्यांसारखे किंवा फायब्रस सारखे जे रूट्स असतात त्याला आपण म्हणतो fibrous root. Do you understand?
Yes.
Yes. Thank you and have a nice day.